नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण चीगोरची भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. याला आपण bhokarchi bhaji असे देखील म्हणतो. भोकरच्या झाडाला जे फेब्रुवारी मा मार्चमध्ये फेब्रुवारी आणि मार्चमध्ये जे फुलोरा येतो ते त्याची ही भाजी असते. आपण बघू शकता, आपण ही भाजी बघितलेली असते, परंतु ही भाजी कशी बनवायची याची याची रेसिपी आपल्याला माहीत नसते. चला तर आज आपण ही रेसिपी आज बघणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला या भाजीचे जे कवळे कवळे देठ असतात ते आपल्याला खोडून घ्यायचे आहे आणि जाड काड्या फेकून द्यायच्या आहे. बारीक बारीक काड्या कवळ्या काड्या देखील आपल्याला भाजीमध्ये घ्यायच्या आहे. अशा प्रकारे ही भाजी मी इथं खोडून घेतलेली आहे, आपण बघू शकता. आता या भाजीला आपल्याला एक ते दोन पाण्याने चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता यासाठी मी इथं एक मोठ्या साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे, तसेच एक टोमॅटो, चिंच, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लसूणाची पेस्ट घेतलेली आहे. अगदी साधी आणि सोपी ही रेसिपी आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल तापवून घ्यायचे आहे. तेल तापल्यानंतर मोहरी जिरे टाकून घ्यायचे आहे, लसूणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कोथिंबीर हळद पावडर टाकून घ्यायची आहे. दोन चमचे लाल मिरची पावडर इथं मी टाकून घेणार आहे. तसेच एक चमचा कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा आहे. मसाले चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे. मसाले चांगले परतल्यानंतर आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे, तसेच चिंच टाकून घ्यायची आहे. टोमॅटो आपल्याला चांगला मऊ शिजवून घ्यायचा आहे, त्यासाठी आपण झाकण ठेवून घेणार आहोत. टोमॅटो चांगला शिजल्यानंतर आपल्याला धुवून घेतलेली chigorchibhaji आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायची आहे आणि ही भाजी आपल्याला मसाल्यांमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. chigorchibhaji ही वर्षातून एकदाच येत असल्यामुळे आपण ही भाजी नक्की खाल्ली पाहिजे. वरतून चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आहे.
आणि भाजी भाजी एकदा चांगल्या प्रकारे आपल्याला पुन्हा परतून घ्यायची आहे. आता झाकण ठेवून आपल्याला ही भाजी सात ते आठ मिनटं शिजवून घ्यायची आहे. यामध्ये पाण्याचा वापर हा आपल्याला नाही करायचा आहे. वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. पाणी न टाकता आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. पुन्हा झाकण ठेवून आपल्याला ही भाजी पाच मिनटं शिजवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली चिगोरची भोकरची भाजी बनवून तयार झालेली आहे. आपण बघू शकता. आपल्याला जरी रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. आवडल्यास चॅनलला रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.